आसनगावात एकनिष्ठ शिवसैनिक एकवटला, बैठका घेत दिला उध्दव ठाकरेंना पाठींबा. शहापूर तालुक्यात सध्या आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवत राजकीय हालचालींना वेग आला आहे. त्यात शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवसेना शहर शाखा आसनगावमध्ये नुकताच काही कार्यकर्त्यांनी बंडखोरी करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे तालुक्यात चुकीचा संदेश जाऊ नये म्हणून आसनगावातील जुन्या एकनिष्ठ शिवसैनिकांची बैठक शिवसेना शहर शाखेत पार पडली. या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन पाटील, उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, तालुका प्रमुख बाळा धानके इत्यादींनी मार्गदर्शन केले. यावेळी आसनगावातील अनेक शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा जयघोष करून उद्धव ठाकरेंना जाहीर पाठिंबा दिला आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन, खरं तर पक्षप्रमुख कसा असावा आणि महाराष्ट्रासाठी परिवार प्रमुख कसा असावा असे पूर्ण भारताला दाखवून देणारे तुम्हा आम्हा सर्वांचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, ज्याने वयाच्या 32 वर्षामध्ये विरोधकांची बत्तीशी घशात घातली, असे तुम्हा आम्हा सर्वांचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांच्या सर्वांच्या आदेशाने आपण खरं तर पक्ष बांधणीसाठी फिरत आहोत. मला फोन आला शहापूरमधून, पत्रकारांचा फोन आला की तुमचा आसनगाव खाली होतोय येत्या एक दिवसामध्ये. मी बोललो, अख्खा महाराष्ट्र खाली व्हायच्या मार्गावर तुम्ही सगळे पत्रकार सांगतात तरी आमचा काय शिवसेना खाली होत नाही. त्याच्यामुळे आसनगाव खाली होईल असं मला काय वाटत नाही. मी तालुका प्रमुखांशी पण कॉन्टॅक्ट केला, बाकीच्या पदाधिकाऱ्यांशी पण कॉन्टॅक्ट केला. त्यांचा म्हणणंही असाच होता की एकदा खाली होते सांगतात तर एकदा होऊन तर बघू ते, होऊन जाऊ दे एकदा, मग आपल्याला माहिती पडेल. परंतु इथं आल्यानंतर मला माहिती आहे का शिवसेना ही खाली होणारी शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, ही निष्ठावंतांची शिवसेना आहे. त्याच्यामुळे बरेच लोकांनी सांगितलं की पूर्वी ज्या वेळेला पदाधिकारी असायचे त्यावेळेला मिटिंग असली तर इथं कमी संख्या असायची, परंतु पदाधिकारी गेल्यानंतर संख्या वाढलेली. आपली शिवसेनाच तशी आहे, त्यांचा जन्मच संघर्षासाठी झालेला आहे. कारण शिवसेनेची स्थापना जेव्हा झाली तेव्हा कामगारांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी ही शिवसेना संघटना म्हणून स्थापन झाली.
आज जर आपण सांगायला गेलो तर प्रत्येक जण सांगतो की शिवसेना खाली होणार आहे, आज शिवसेना संपणार आहे, उद्या शिवसेना. अनेक लोक मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांनीही प्रयत्न केले शिवसेना संपवण्याची, परंतु शिवसेना कोणाच्या बापाच्याच संपली नाही ना पुढे भविष्यात संपणार नाही.